नमस्कार बालमित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स ह, ळ क्ष ञ या अक्षरांची पाडाकडी चला तर मग सुरू करूया सर्वात आधी आपण बघूया मराठी स्वर माझ्या मागे अ इ ई ओ अः आता बघूया स हळ ञ ह्या अक्षरांची वाराखणे स सा सी सी सु सै सो सौ ह हा हि ही हु हु हे ळी ळू ळू ळे Rai LÔ rau LÂM ra HỜ kha kha kshi kshi ksho ksho kshe kshai ksho ksho ksham ksho HỜ ksho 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 न्यो, न्यो, तर बालमित्रांनो तुम्ही ह्या अक्षरांच्या बाराखडीचा चांगला अभ्यास करा आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये